स्वागत केलं जाईल, काय नक्की नियोजन आहे?
उद्धवजींचा दौरा असा आहे की प्रत्येक शाखा म्हणजे एका विधानसभेतले साधारण एक दोन एक दोन शाखा अशा शाखाला भेटी देऊन ते शिवसैनिकांशी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. यामध्ये निवडणुका वगैरे हा विषय कुठलाच नसणार आहे, कारण गेल्या एक दीड वर्षाच्या काळात पक्षफुटीनंतर प्रथमच आमचे पक्षप्रमुख ह्या लोकसभेमध्ये येत आहेत. आणि नियोजन म्हणाल तर तुम्ही आज फिरला असाल तर खूप उत्साहाने सगळे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागलेले आणि उद्धवजींचं स्वागत करण्यासाठी ह्या लोकसभेतील मला असं वाटतं की जनता पण आतुर आहे, कारण मी कळव्यापासून आज 2-3 दिवस फिरतोय रेग्युलर, तर लोकांच्या मनात खूप उत्सुकता आहे की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ह्या आपल्या भागात येणार आहेत. दौरा साधारण 11-11:30 वाजता शिळफाट्यापासून सुरू होईल. तिथून आमची देसाई शाखा जी आहे तिथे जातील. त्यांनी बदलापूर पाईपलाईन रोडनी अंबरनाथ, नंतर उल्हासनगर, नंतर कल्याण पूर्व, डोंबिवली पश्चिम, डोंबिवली पूर्व, दिवा आणि ह्याचा संध्याकाळी साधारण 5:30-6 वाजता कळवा विधानसभेमध्ये खारीगावमध्ये ह्या दौऱ्याचा शेवट होईल.